Shree Swami Samarth मंडळी, Swami Samarth हे नाव उच्चारताच मनाला एक विश्रांती मिळते, हृदयाला भक्तीचा स्पर्श होतो. त्यांचं चरित्र, इतिहास, त्यांचा दैवी अवतार, त्यांनी दाखवलेले चमत्कार आणि दिलेली शिकवण या सर्व गोष्टी जाणून घेतल्या की मन भारावून जातं. चला आज जाणून घेऊया Swami Maharaj कोण होते आणि त्यांच्या जीवनाचा प्रवास कसा होता. Swami Maharaj नेमके कुठून आले यावर ठोस पुरावे नाही. काही ग्रंथांनुसार ते प्रथम गाणगापूर येथे प्रकट झाले. तेथे काही काळ ध्यान तपश्चर्या करून नंतर ते अक्कलकोटमध्ये आले. सर्वप्रथम Swami Maharaj अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरामध्ये दिसले. चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस स्वामींचा प्रकट दिन आहे. 22 वर्ष त्यांनी अक्कलकोटमध्ये वास्तव्य केलं. हजारो लोकांना मार्गदर्शन, उपचार आणि भक्तीचा खरा अर्थ समजावला. Swami Maharaj म्हणायचे, माझं कुळ, नाव, गोत्र समजून घेण्यात वेळ घालवू नको, भक्ती कर, मुक्त होशील. स्वामी महाराजांचे असंख्य चमत्कार भक्तांनी अनुभवले आहेत. काहींच्या जीवघेण्या आजारांवर उपचार झाले, काहींना संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळाला, गरिबांना अन्न पाण्याची व्यवस्था झाली, नास्तिक देखील त्यांच्या कृपेने भक्त बनले. एका अंध व्यक्तीला त्यांनी दृष्टी दिली, संकटात सापडलेल्या भक्ताला फक्त नामस्मरणाने वाचवलं, दूर असलेल्या भक्तांनाही स्वप्नात दर्शन देऊन संकटातून मुक्त केलं. त्यांच्या चमत्कारांचा उद्देश भक्ताला आत्मविश्वास आणि श्रद्धा मिळवून देणं हाच होता. स्वामी महाराजांनी कोणतेही ग्रंथ लिहिले नाहीत, पण त्यांनी वचने, कृती आणि बोलण्यातून अमूल्य शिक्षण दिलं. भक्ती करा पण अहंकार सोडा. सर्व प्राणीमात्रांमध्ये दैवत पहा. सत्य, प्रेम, सेवा आणि संयम हेच धर्माचे खरे मार्ग आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य आजही संकटात सापडलेल्या लाखो भक्तांसाठी आधार ठरतं. गाय आणि कुत्रा हे स्वामींचे आवडते प्राणी होते. बघूया स्वामींच्या काही प्रिय गोष्टी. मोगऱ्याच्या फुलांचा हार, खडीसाखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचे फूल आणि भगव्या रंगाची फुले स्वामींना खूप आवडायची. वृक्षारोपण स्वामींना प्रिय होते. प्राण्यांना अन्न दिलेले आवडायचे. स्वामींना पेढे खूप प्रिय होते. नैवेद्यामध्ये पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडंबोळी, चपाती, दूध शर्करा, आमटी, खीर, कांदा भजी, बेसनाचे लाडू हे पदार्थ आवडायचे. फळांमध्ये काळी द्राक्षे, सीताफळ, सुकेळी, आंबा, चिकू, टरबूज ही फळं आवडायची. Swami Samarth महाराजांनी 30 एप्रिल 1878 रोजी अक्कलकोटमध्ये वटवृक्षाखाली महासमाधी घेतली. पण आजही त्यांच्या कृपेचा अनुभव अनेक भक्त घेतात. Swami Samarth Maharaj हे केवळ संत नव्हते, तर ते भक्तांच्या जीवनाचा आधार होते. त्यांची शिकवण, त्यांचे चमत्कार आणि त्यांचं अस्तित्व आजही लोकांच्या हृदयात जिवंत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.